माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुला अग्निहोत्र राजांची कथा सांगणार आहे. प्रियवंत राजा ज्यावेळेस अरण्यवासी झाला, अरण्यात तपश्चर्या करण्यासाठी गेला, त्यावेळेस आपल्या मुलाला गादीवर बसवलं आणि मात्र राजाला सांगितलं की प्रजेला आपल्या पुत्रासारखं प्रेम दी, जम्बूद्वीपाचं तू राज्य कर, असं म्हणून सांगितल्यानंतर आपल्या पित्याची आज्ञा मानून तो राज्य करू लागला. सर्व राज्यात सुख आणि दुःख काहीही नव्हतं, सर्वत्र पाऊस होता. त्या ठिकाणी फुलं फळे हिरे माणिक रत्न काहीही कमी नव्हतं राज्यामध्ये. असं करत असताना, राज्य करत असताना त्याला एकच मनामध्ये विचार येऊ लागला, आपल्याला पुत्रप्राप्ती नाही, आपले राज्य एवढं आहे, एवढं चांगलं आहे, तळे आहेत, उपवन आहेत, त्या ठिकाणी अरण्य आहेत, कितीतरी आपलं सुंदर राज्य आहे जम्बूद्वीपाचं हे, पण आता काय करावं, या जम्बूद्वीपाला राज्य, त्याला पुत्रप्राप्ती पाहिजे. अशा प्रकारे राजा विचार करू लागला, उदासीन झाला आणि राज्य प्रधानाला सोपवलं आणि तो असणारा मंदारचल पर्वतावर निघून गेला तपश्चर्या करण्यासाठी. ती मंदारचल पर्वत इतका सुंदर होता त्या ठिकाणचं की अरण्य होते, वाघ, सिंह, हरण, कोल्हे असे तर मोर येऊन नाचायचे, पोपट कोकिळा गायन करायची. अशा सुंदर रम्य ठिकाणी तो तपश्चर्या करू मध्ये त्या तपश्चर्यामध्ये लीन झाला, त्याला काहीच माहिती नाही आणि ब्रह्मदेवाचं आसन डळमळू लागलं. एवढी तपश्चर्या झाली आणि मग ब्रह्मदेवाला कोडं पडलं, त्याला काहीतरी विघ्न आणले पाहिजेत म्हणून तो पूर्वचित्त नावाची अप्सरा त्या ठिकाणी पाठवली. आणि मग त्याच उपवनामध्ये मंदारचलापर्यंत एक उपवन होतं आणि त्या उपवनामध्ये ती नृत्य गायन करू लागली. असं करत असताना रागाचे गायन करू लागली. इतके राग कसे काय गावलं, इतकी सुंदर, इतकं मंजूळ कुकीसारखा आवाज आहे आणि कोण असल. राजाची तपश्चर्या भंग झाली आणि राजा शोध घेऊ लागला. मंदारचल पर्वत फिरत फिरत तो खाली आला, त्या उपवनामध्ये आला. त्या उपवनामध्ये पाहिलं तरी एक त्या ठिकाणी एक पूर्णकुटी घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक अप्सरा बसलेली आहे सुंदर अशी त्या ठिकाणी. आणि पाहिल्याबरोबर राजा मोहित झाला आणि तिला गोड गोड प्रेममय त्या ठिकाणी वाणीने, अमृतमय वाणीने बोलू लागला, ए कमल नयने, ए सुकुमारे, तू इतकी सुंदर कोण आहेस ग? तू मेनका आहेस का? कोणची अप्सरा आहेस तू? का उर्वशी आहेस का रंभा आहेस? लक्ष्मीसारखी सुंदर दिसणारी, कोमल दिसणारी, तुझे डोळे इतकी सुंदर आहेत, नाक तुझं सरळ आहे आणि अशा कानात कुंडल घातलेली आहे, ते शोभिमान दुसऱ्या लांब केस आहेत, इतकी सुंदर असणारी, तू रूपवान असणारी आणि ह्या उपवनामध्ये तू काय करू लागलीस? आणि मी तुझ्यावर प्रेम करण्याचा विचार केलेला आहे आणि मला वाटतंय माझ्या तपश्चर्येमधूनच मला ब्रह्मदेवानंच तुला पाठवले की काय माझ्या सेवेसाठी, माझ्यासाठी, असं मला वाटू लागले. म्हणून असा बोलू लागला. गोड गोड बोलून तिला तिचं मन रमवू लागला. आणि पूर्वचित्त असणारी मग जी होती अप्सरा ती मोहित झाली आणि मग दोघाचा विवाह झाला. आणि त्या ठिकाणाहून मग दोघंजण तिथं त्या ठिकाणी जम्बूद्वीपावर राज्य करू लागले. इतकं सुंदर राज्य त्या ठिकाणचं होतं.
अशा प्रकारे राज्य करत असताना ब्रह्मदेवाला कोडं पडलं. ज्यावेळेस आपण अप्सरेला पाठवलं, ती अप्सरा तिथंच मोहित झाली आहे आणि नंतर राजासोबत तिनं तिथंच लग्न करून राहिली आहे. 9 अपत्य झाले त्या ठिकाणचे, 9 मुलं झाले आणि तरी पण परत येत नाही. म्हणून ब्रह्मदेवानं तिला आज्ञा केली परत येण्याची. पूर्वचित्त असणारी अप्सरा परत जाऊ लागली आणि जाताना मग राजाला दुःख होऊ लागलं, राजाला वाईट वाटू लागलं. आपली प्रिय असणारी, आपली संगणी असणारी, आपली पत्नी असणारी ब्रह्मदेव लोकाला निघून जाऊ लागली, आपण तरी तर काय करावं असं वाईट वाटू लागलं. आणि तो आपल्या मुलाला राज्यावर बसला, जम्बूद्वीपाचं राज्य कर म्हणून सांगू लागला आणि आपणही असणारा अरण्यामध्ये गेला, तपश्चर्या करू लागला. आणि असं करत असताना मग त्याला पितृलोकाची प्राप्ती झाली आणि पितृलोकामध्ये जाऊन सुद्धा तो अप्सरासोबत राहू लागला. अशा प्रकारे करत असताना त्याला त्या ठिकाणी मग तो कुठं राहू लागला, पितृलोकामध्ये प्राप्ती झाली, पितृलोकात राहू लागला, राजाचा जय जयकार होऊ लागला आणि त्या अप्सरेमध्ये आनंदानं त्या ठिकाणी नृत्य गायन करू लागला आणि तिथं रममाण होऊन राजाचं चरित्र त्या ठिकाणचं एवढं सुंदर आणि गोड आहे. हे जर आपण चरित्र वाचलं तर सध्या आपलं पाप असणारं नाहीच होते आणि पुण्याची प्राप्ती होते. कोण कोण आपल्या पृथ्वीतलावर राज्य होऊन गेले ते आपण ऐकलं पाहिजे, गायलं पाहिजे. त्यांच्या कथा सुंदर अशा अमृतमय कथा आहेत, ते आपण त्याचं गुणगान गायलं पाहिजे आणि आपण आपल्या मनामध्ये, चित्तामध्ये, ध्यानामध्ये त्यांची प्राप्ती करून घेतली पाहिजे.